हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, इथे मी रात्रीचा भात होता माझा, ह्यो भात कुणी खाल्ला नाही, असाच आहे शिळ्या रात्रीचा. तर आपल्याला ह्याच्यापासून एक छान रेसिपी करायची. ह्यो भात आपला म्हणजे वाया जाणार नाही. तर आता ह्यो भात आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. बघा, लाल मिरच्या मी घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलं आहे आणि थोडं लसूण घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचे, आबडधोबड वाटून घ्यायचे. बघा, पाहू शकता मैत्रिणींनो, आबडधोबड मी जरा हे वाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हे भात मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि तो भात पण आपल्याला वाटून घ्यायचा आहे चांगला बारीक. पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे भात वाटून घेतलेला आहे. तर आता आपण हे भात ह्याच्यात काढून घेऊया. रात्रीचा भात आपला वाया जाणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला ही रेसिपी करायची. बघा, अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पण भात मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, तर हे पण वाटून झाले आपलं, ते काढून घेऊया आपण. शिळ्या भातापासून खूप छान रेसिपी मी बनवते. बघा, अन्न आपलं असं वाया नाही घालवायचं, त्याचा काहीतरी उपयोग आपण करायचा. खूप छान हे रेसिपी आहे, तुम्ही नक्की असा शिळा भात जर राहिला तर तुम्ही करू शकता, फेकून द्यायचा नाही भात. तर सर्व मी हे वाटून घेते आता. पाहू शकता मैत्रिणींनो, मी सर्व भात छान बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. बघा, भातात तसं पण मीठ आहे, पण आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे.
आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. आपण ह्याच्यामध्ये हे लाल मिरची आणि जिरं टाकले, थोडं लसूण टाकलेलं आहे. उन्हाळी पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. भात जरी तुमचा असा राहिला तर तुम्ही हे करू शकता, भात वाया जाणार नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागतं मैत्रिणींनो. नक्की ही रेसिपी करून बघा. हे इंद्रायणीचं तांदूळ होतं आणि असं वाया गेलं की माणसाला कसं वाटतं ना, एवढं आपलं वाया जातं आहे. तर त्याच्यापासून आपल्याला अशी काहीतरी छान रेसिपी बनवायची. तर बघा आता हे कालून झाले आपलं सगळं. पाहू शकता मैत्रिणींनो, मी ताटावर एक प्लॅस्टिकची पिशवी अशी ठेवलेली आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, भाताचे सांडगे किती छान झालेत बघा हे वडे. आता हे सुकल्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. शिळ्या भातापासून हे सांडगे वडे बनवलेत मी. पाहू शकता मैत्रिणींनो, किती छान वडे झालेत हे खुसखुशीत मस्त. आणि आवडले असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. चला बाय.